नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे, खूप असं छान daily routine पण दाखवणार आहे. आणि व्हिडिओची जी सुरुवात आहे ती आपली काळ्या मसाल्या शेवग्याच्या शेंगाच्या भाजीपासून झालेली आहे. शेवग्याच्या भाजीसाठी हा जो मसाला आहे हा नेहमीचा आहे आपला. खोबरं आहे, लसूण आहे, धन आहे, हरभऱ्याची डाळ, हिरवी मिरच्या, कांदा भाजून घेतलाय, आलं टाकलेलं आहे आणि कढईमध्ये तेल टाकून हा मसाला भाजून घेतला आणि नंतर तो मसाला काढून घेतला. आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये एक टमाटर जे आहे मोठ्या आकाराचं तर ते चिरून त्यामध्ये चांगलं परतून घेत आहे. साईड बाय साईड पांढरा भात पण लावलेला आहे. आणि बघा तर टमाटर चांगलं परतून घेतलं, तेल टाकून बाजूला काढून घेतलं. त्याच कढईमध्ये पुन्हा तेल टाकलं, शेवग्याच्या शेंगा चांगल्या स्वच्छ धुवून टाकल्या, मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि चांगलं परतून घेत आहे. आणि ही शेवग्याची शेंगाची भाजी खूप अशी मस्त आणि खायला इतकी छान होते, अस्सल गावाकडच्या पद्धतीनं, आणि किती खाऊ किती नको अशी ही भाजी होते. नक्की करून बघा. शेवग्या शेंगा चांगल्या परतू परतू घेतल्या त्या तेलामध्ये आणि वरून 1-1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यावर झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. आणि कसं आहे की जास्त म्हणजे त्याच याच्यात आपण लगेच बनवणार आहे. जास्त पाण्यात शेंगा शिजवल्या ना त्याची चव वेगळी लागते आणि अशा शेवग्या शेंगा जर शिजवल्या ना ह्याची चव खूप छान लागते. तर नक्की करून बघा. आता बघा आपल्या शेंगा चांगल्या शिजल्या, म्हणजे जास्त शिजू दिलेल्या नाहीये, थोड्या अर्धल्या सगळ्या अशा आहे ना तशा शिजवलेल्या आहेत मी. आणि बघा किती सुंदर दिसत आहे. आणि आता हे जो रस आहे ना याचा आरक आहे ना, जेव्हा आपण भाजी बनवतो त्या भाजीत हा आरक उतरतो ना, छान लागतो. आता ते काढून घेतले एका ताटामध्ये बाजूला. कढईमध्ये पुन्हा तेल टाकलं, लसणाची आपली जी टमाट्याची पेस्ट होती ना, आणि तिला आता जास्त परतायची गरज नाही कारण आपण अगोदर टमाटर भरपूर परतून घेतलेले आहे. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही शेवग्या शेंगा केल्या, घरातले नेहमी म्हणणार तुम्हाला सारखी ही भाजी अशी भाजी बनव म्हणून, इतक्या चवदार आणि इतक्या टेस्टी लागतात. आता टमाटरचा परतला आहे, लगेच मसाला आहे जे वाटण बनवून घेतलं मी, काढून घेतलं मिक्सर मधून आणि ते टाकलेलं आहे. आणि आता ते पण चांगलं परतून घेते बघा. आणि जेवढा आपण मसाला चांगला परततो ना तेवढं भारी लागतं. आणि तुम्हाला याला बघा टमाट्याची जी तरी आहे ना, ह्या मसाल्याला जास्त तरी वगैरे अजिबात नाही, खायला अशी भारी टेस्ट येते का बस. नक्की करून बघा तुम्ही आणि कशी झाली मला कमेंट करून सुद्धा सांगा. सेम ह्या पद्धतीनेच बनवा. आता बघा मसाला चांगला तेलामध्ये मी काय करते परतून घेत आहे. आणि तेल मी जास्त वापरलेलं नाही, जेवढं कमी होईल तेवढं कमी तेल वापरलेलं आहे. आणि आता याच्यावरून थोडंसं किंचित अजून तेल टाकणार आहे मी, की ज्यामुळे काय होईल थोडंसं तेल कमी झालं तर मसाला जास्त असं नाही का परतल्या जात नाही. थोडीशी हळद टाकली आणि पुन्हा चांगला मसाला परतून घेते. आणि तेल कमी असल्यामुळे काय होतं मसाला कढईमध्ये थोडंसं खाली टाकतो, पण ते जेव्हा आपण त्यात पाणी टाकतो ना सगळं निघून येतं बरोबर वरून. चांगलं परतून घेते बघा ह्या पद्धतीने. थोडंसं तेल टाकले बघा, किंचित टाकलेलं आहे की जो मसाला आहे ना तो चांगला परतला जावा म्हणून. आणि पुन्हा चांगलं परतून घेते. कोणतीही भाजी बनवा तुम्ही, भाजीचा मसाला जितका चांगला परततो ना तेवढी भाजी खायला चवदार लागते. आणि आता थोडीशी हळद टाकली, हळद टाकल्याच्या नंतर पुन्हा चांगलं परतून घेत आहे. आणि जेवढं आपण त्याला परतू ना तेवढं छान लागते. आणि याच्यात तुम्हाला अजिबात तेल दिसत नाही बघा मसाल्याला, तरी पण इतकी मस्त भाजी होणार आहे. आणि नंतर जर तुम्ही भाजी बघितली ना कलर वगैरे तर मग म्हणशाल खरंच किती छान भाजी झालेली आहे. आणि ते पण कमी तेल वापरून. आणि थोडंसं किंचित वरून तेल टाकलं आहे कारण मसाला असा चांगला परतावा म्हणून एकदम थोडंसं तेल आहे, तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये पण दिसत आहे. आणि आता पुन्हा चांगलं परतून घेते या पद्धतीनं.
आणि आपला खूप असा मस्त daily vlog आलेला आहे. आणि आपण जे दुकानामध्ये गेलतो ना कपड्याचे त्या दिवशी Shopping करायला, तर ते काय काय केलं आहे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि आता मसाला परतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडासा आपला जो घरचा गरम मसाला आहे, काळा मसाला बनवलेला, तो टाकलेला आहे. आणि हिरव्या मिरच्या टाकलेला असल्यामुळे आपल्याला जास्त मसाला टाकायची काही गरज नाही. लाल मिरची पावडर फक्त थोडीशी तरी येण्यापुरती एकदम थोडीशी टाकलेली आहे आणि ती सुद्धा आपली घरीच बनवली आहे आणि मसाला सुद्धा घरी बनवलेला आहे, तोच टाकलेला आहे. आणि आता पुन्हा चांगलं परतून घेते हे बघा ह्या पद्धतीनं. आणि आपला मसाला आता चांगला परतला आहे, तर त्यामध्ये ह्याच्या शिजलेल्या शेंगा आणि त्याचं जे पाणी आहे ना ते टाकून देते आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेते. एकत्र एक जीव चांगलं कालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा लगेच त्यात थोडा थोडा कलर यायला लागला आहे भाजीला आणि मसाला असं एकदम मस्त दिसत आहे, कारण आपण मसाला भरपूर चांगला परतून परतून घेतलेला आहे, त्यामुळे त्याची जी टेस्ट आणि चव आहे ना तो खूप छान लागते. आणि आता हे चांगलं परतल्याच्या नंतर याला आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकायचं आहे आणि पाणी पण आपल्याला जास्त टाकायचं नाही, म्हणजे जास्त पातळ पण भाजी बनवायची नाही आणि जास्त जेवढी आपल्याला हवी आहे तेवढी. तर मग त्या पद्धतीने मी पाणी टाकत आहे. तर बघा एवढं पाणी टाकलेलं आहे मी. आणि ही भाजी आपल्याला जास्त वेळ शिजू पण द्यायची नाही, कारण शेंगा अगोदर शिजून घेतल्या असल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही शिजायला. एक दोन उकळी आली का आपली भाजी शिजन. आणि हे बघा चांगलं मिक्स करून घेतले, पाणी टाकून मसाला चांगला कालवून घेतलेला आहे. आणि एवढी भाजी मी आता बनवलेली आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ पण टाकले आणि दिसतानाच बघा किती भारी दिसते, एकदम घट्ट आणि एकदम अशी नाही का तरीदार भाजी दिसते. एकदम लाल तिखट एकदम कमी वापरलेलं आहे मी आणि मसालासुद्धा थोडासाच वापरला आहे, पण भाजी इतकी छान होते ना खायला. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. घरातील लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही भाजी आवडेल आणि खायला सुद्धा चवदार लागते. तर आता भाजीला उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि हे बघा मस्तपैकी भाजीला उकळी आली आणि 1-2 मिनिटं शिजू द्यायची, कारण जास्त वेळ शिजायची नाही. पण जो शेंगाचा अर्क आहे ना तर रशात उतरला ना तर एवढा रसा चांगला खायला लागतो. तर हे बघा खूप अशी मस्त भाजी दिसते. आणि जेव्हा तो भाजीला कडाला मसाला असतो ना, कढईला दिसतो बघा, तेव्हा ती भाजी खूप टेस्टी लागते खायला. की हा जो कडाला मसाला असतो ना त्याची जी टेस्ट आणि चव येते ना तर ती अप्रतिम लागते. आणि दादूला तर ते वासानेच असं झाले का कधी मम्मी मला भाजी देते खायला आणि कधी नाही. मला सारखा येता जाता म्हणत होता की मम्मी मला भाजी दे खायला, मला भूक लागली, झाली का नाही भाजी तुझी बनवून? तर म्हटलं झाली आता, हे बघा. आणि आता त्याला खाण्यासाठी देते मी, कारण त्याला खूप भूक लागलेली आहे. आणि बघा किती मस्त मसाला दिसत आहे, इतकी छान तरी आलेली का बस एकदम अजिबात. ही जी तरी आहे ना खरं ही ओरिजिनल आणि छान तरी वाटते ही. तर आता ताट मी तयार करते आणि मस्तपैकी शेंगा जे आहे ताटामध्ये सर्व करते. खूप असं मस्त ताट तयार केलं आहे. तर त्यामध्ये पांढरा भात केला आहे, लोणचं आहे, कांदा आहे, मस्तपैकी चपाती बनवली आहे. आणि आता ही जी शेवग्याच्या शेंगाची भाजी आहे ना, ही सुद्धा ताटामध्ये मी सर्व केली आहे. मस्तपैकी जेवण झालं, स्वयंपाक झाला, काम वगैरे आवरलं, बाकीचं जे daily routine असतं ते. आणि म्हटलं चला आता आपलं जे थोडंसं वेगळं काही काम आहे पेंडिंग राहिलेलं ते करून घेऊया. तर मग मी हे जे आणलेलं होतं ना Shopping केलेलं, तुम्हाला जे दाखवलेलं नाही आहे मी, तर ते हे सामान आहे. की बघा हे जे बेडशीट आहे ना, ते हे दोन प्रकारचं आहे, वरती एक लावलेलं आहे खाली, आणि याला जॉईंट करून मी शिवत आहे. तर ती मस्तपैकी गादीला खोळ तयार करते. ही जी आहे ना ही पायपुसणी घेतलेली आहे बघा, आणि दीदीला खूप आवडली, मला म्हणे मम्मी हीच घे, आणि मग ही घेतली आहे. तर 130 रुपयाला मला ही पायपुसणी मिळाली. हे दोन बसकर घेतले आहेत आणि हे जे बसकर आहेत ना दोन, तर 60 रुपयाला एक बसकर असं घेतलेलं आहे मी. आणि खूप छान आणि असं नाही का मस्त वाटत होतं, कलर पण छान आहे. म्हटलं चला, तर दीदीची इच्छा होती तर तेच घेतलं. आणि हे जे बेडशीट आहे ना, तर 6 बेडशीट घेतले मी. सिंगल बेडचे आहे, म्हणजे सिंगलपेक्षा जरा मोठे आहेत ते. तर किती 6 बेडशीट घेतलेली आहे. आणि म्हणजे जोडी जोडीचे 2 गाद्या आहेत माझ्याजवळ, तर 2 गाद्याला एका गादीला 2 म्हणजे 4 लागन मला, आणि 2 आलटून पलटून टाकायला, असे मी 6 बेडशीट घेतले आहे. आणि एक बेडशीट मला 80 रुपयाला पडले आहे. तर बघा किती स्वस्त मस्त मिळाले. आणि कलर बघा कसे आहेत, तर छान आहे, कॉटनचे आहेत. म्हटलं 6 महिने गेले तरी भरपूर झाले. आणि डबल बेडचे जे होतं बेडशीट ते 200च्या पुढं होते स्टार्टिंग, आणि त्यात असे कलर पण चांगले नव्हते, म्हणजे मला हवे तसे. तर मग मी ते नाही घेतले, म्हणलं मी हेच घेतले. जर नाही बसलं तर 2 बेडशीटला अजून एक बेडशीट फाडून जॉईन करेन. पण हे जे बेडशीट होते ना थोडेसे मोठे होते, त्यामुळं माप एकदम व्यवस्थित बसलं. तर मी आहे मशीनवरती शिवून घेते. आणि नेमकी काय झालं माहिती आहे का, मशीन असते ना, चांगली मशीन असली तर ठीक आहे. ही जी मशीन आहे ना दाजीने आणून दिली ती मला, आणि सारखी बिघडती ती मशीन. आणि हे बघा दीदीनं गादी आणली पुढं, आणि ही जी गादी आहे ना हिला आधी साडीची खोळ होती, आता एक जी खोळ आहे ती बनवली आहे. आणि त्याला दीदीला म्हटलं तू ही घाल, तोपर्यंत मी दुसरी बनवते. आणि ही पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. ह्या पद्धतीने जॉईन केले. आणि ज्या लांबच्या बाजू असतात ना, आपली गादी कशी आयताकृती असते, जी मोठी बाजू असते त्या 2 बाजू दाबून घेते, खालची एक बाजू दाबते आणि पुढून एक जी बाजू असते ना ती तशीच ठेवते. तिथून आपल्याला जी गादी आहे ती आतमध्ये घालता येते. तर ह्या पद्धतीने. आणि बघा असा कलर वगैरे आहे, तर कसं वाटलं नक्की सांगा, बेडशीट कसे वाटले ते पण सांगा. आणि उशांना खोळ्या आणलेल्या आहेत मी, तर त्या दीदीनं व्हिडिओ, मी दीदीलाच म्हटलं ती व्हिडिओ बनवतो, काड्यांचा तिनं काही काढलेला नाही दिसत खोळींचा व्हिडिओ. तर नेक्स्ट कोणत्या तरी व्हिडिओमध्ये त्या खोळ्या पण दाखवून. तर ज्या खोळी आहेत ना गादीच्या, कवर, आपण आमच्याकडं खोळीच म्हणतात, मला ती सवय लागलेली आहे. तर जे उशांचे कवर आहेत ना, तर ते उशीचे कवर मला एक 9 रुपयाला मिळाले. बघा किती स्वस्त आहे, साधारण 9 रुपयाला रुमालसुद्धा मिळत नाही. तर मला कवर मिळाले आहे आणि माझी उशी पण भरपूर मोठी आहे. आणि म्हणजे तर मी म्हटलं चला जितके दिवस जाईन तितके दिवस जाईन. आणि कवर तर भरपूर लागतात, कारण केसांना तेल वगैरे लावत असतो ना, तर त्या उशांना भरपूर लागतात आणि कवर जे आहे ना भरपूर खराब होतात. म्हटलं चांगले भेटले आपल्याला. मी जवळजवळ 7-8 कवर घेऊन आलेली आहेत. म्हटलं बरं आहे आपल्याला. तर माझे 3-4 जोड झाले आहेत कवरचे, आलटून पलटून टाकता येतात. सिरियल बघायचं काम चालू होतं, प्लस शिवणकाम पण चालू होतं. आणि त्यात मशीन, माझे मशीन जवळजवळ 2-3 सुया खुडल्या, सारखी सुई खुडत होती. म्हटलं आता मशीन एकदा रिपेअर करून आणावं. मशीन ते खोळी वगैरे शिवून झाल्याच्या नंतर दीदीला म्हटलं चल आता लई मशीन बसून पाय दुखायला लागले, थोडंसं एक फेरफटका मारून येऊ. थोडंसं वॉकिंगला गेलो आणि वॉकिंग झालं, घरी आलो, स्वयंपाक जेवण झालं. तो काही व्हिडिओ बनवला नाही. पुन्हा रात्रीवर टेरेसवर गेलो आणि बघा हा रात्रीचा आपल्या घरासमोरचा व्ह्यू आहे. व्हिडिओ कसा वाटला?